दिनांक पंधरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी गिरड ते Bhadgaon रोडवरील पेट्रोल पंपाच्या अलीकडील रोडवर डीवायएसपी चाळीसगाव राजेश चंदेल यांच्या पथकाने छापा टाकत वाळूचा डंपर पकडून त्यावर Bhadgaon पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला असल्याची माहिती आज दिनांक सोळा मार्च दोन हजार पंचवीस रोजी दुपारी एक वाजता हाती आली आहे. Bhadgaon तालुक्यातील गिरड ते भातखंडे रोडवर Bhadgaon गावाच्या पुढे पेट्रोल पंपाच्या अलीकडे अशोक लेलंड कंपनीचे पांढऱ्या व सिल्वर रंगाचा दहा टायरी डंपर वाळूने भरलेला डंपर दिनांक पंधरा मार्च रोजीच्या रात्री दोन वाजून तीस मिनिटांनी पथकाला मिळून आले असता पोलीस कॉन्स्टेबल कुंदन राजपूत यांच्या फिर्यादीवरून सुमारे दहा लाख सोळा हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करत ड्रायव्हर जुम्मा पिंजारी व मालक या दोघाही संशयितांवर गुन्हा दाखल करत कारवाई केली आहे. सदर घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक पांडुरंग पवार यांच्या मार्गदर्शनाखाली police Naik Manohar Patil, police head constable Vijay Jadhav, police constable Kundan Rajput व अमजद गफ्फार खान हे करीत आहेत. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.